गट क्रमांक तेहतीस सुटला मित्रांनो. गट क्रमांक तेहतीसमध्ये ओमकार मिसाळ यांचा सोन्या बावीस अकरा होता मित्रांनो आणि त्या जोडीला लखन होता. सुंदर अशा गाडीने गट पास केलेला आहे मित्रांनो. सोन्या बावीस अकरा आणि लखनने छोटा लखन. तर सुंदर अशी स्पीड लागली गाडीला. अटीतटीची लढत झाली मित्रांनो, पण शेवटच्या क्षणी निकाल घेतला आहे सोन्या बावीस अकरा आणि छोटा लखन. सुंदर असं स्पीड लागलं गटाला मित्रांनो. सुंदर अशी गाडी पळाली. अशीच अपडेट मिळत जातील. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.